कोयासान विद्यापीठ जे जपानमधलं एक अतिशय महत्त्वाचं विद्यापीठ आहे. तसा या विद्यापीठाचा 1200 वर्षाचा इतिहास आहे, पण गेल्या 120 वर्ष हे आधुनिक पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षण देत आहे. या विद्यापीठाने आपल्या 120 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही उपाधी मला दिली आहे. आणि मी असं म्हणेन की ही जी उपाधी मला मिळाली ती केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या जनतेमुळे आणि ज्यांनी मला संधी दिली काम करण्याची ते सर्व, मग महाराष्ट्रातली जनता असेल, माझे नेते असतील किंवा माझे साथीदार असतील, या सगळ्यांमुळे हे कार्य मी करू शकलो. आणि विशेषतः जे त्यांनी मेन्शन केलं आहे की ही जी काही उपाधी दिली आहे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात, जलसंधारणाच्या क्षेत्रात, सामाजिक समतेच्या क्षेत्रात आणि उद्योगाच्या क्षेत्रात जे कार्य केलं आहे त्या कार्याबद्दल त्यांनी ही उपाधी दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की केवळ आणि केवळ महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादामुळे ही उपाधी या ठिकाणी मिळाली आहे. मी ही माझी उपाधी जनतेला समर्पित करतो आणि कोयासान विद्यापीठाचे मनापासून आभार मानतो.
सर, एक नवा विचार तुम्ही मांडला की 75 वर्ष महाराष्ट्राला पूर्ण होत आहेत 2035 साली, त्या दृष्टीने तुम्ही कामकाज सुरू केलं आहे. नेमका काय विचार आहे महाराष्ट्रासाठी?
मुळातच आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की आव्हान आपल्या समोर असतात, त्या आव्हानांचा सामना करावा लागतो, रोज जे कामकाज आहे ते करावं लागतं, पण कुठेतरी आपली दृष्टी ही भविष्याकडे असली पाहिजे. 2000 साली APJ Abdul कलामांनी जर मिशन 2020 मांडलं नसतं तर कदाचित त्याच्याकडे आपण अग्रसर झालो नसतो. मोदीजींनी 2047 साली विकसित भारत करण्याची संकल्पना मांडली नसती तर कदाचित त्याच्याकडे आपण अग्रसर झालो नसतो. त्यामुळे 2035 साली महाराष्ट्र 75 वर्षाचा होणार आहे आणि त्या 75 वर्षाच्या महाराष्ट्राची काय संकल्पना असली पाहिजे याच्या संदर्भातला विचार, या संदर्भातला अभ्यास हा मी सध्या करतोय आणि निश्चितपणे लवकरच त्या संदर्भात मी आपल्या पुढे देखील येईन.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने महाराष्ट्र की जनता को डेडिकेट किया अपना डॉक्टरेट, क्या कहेंगे?
देखिए, मुझे बहुत खुशी है.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.